खूप मोठा आहे महाराष्ट्राच्या अस्तित्वासाठी उद्धव एकतर हा विषय नेहमी नेहमी चर्चेला येत असतो आणि उद्धवजी ठाकरे साहेब असतील किंवा राजसाहेब ठाकरे असतील हे दोघे तसे भाऊ आहेत आणि या विषयाला भले महाराष्ट्र चर्चा करत असेल काही नेते चर्चा करत असतील काही प्रसार माध्यम चर्चा करत असतील परंतु शेवटी भावाचं नातं आहे हे तर सगळ्यांनी मान्य केलं पाहिजे एक राजकीय विषय स्वतंत्र आहेत हाही विषय वेगळा आहे आणि आतापर्यंतची जर परिस्थिती बघितली तर सातत्यानं उद्धवजींना त्रास होईल अशीच भूमिका किंवा उद्धवजींची जी आमची संघटना आहे या ही कशा पद्धतीनं हिला त्रास होईल अशाच पद्धतीनं राजसाहेबांनी वेगळ्या भूमिका घेतली चला ते राजकारणात या गोष्टी होत असतात पण असं होऊनही जर या महाराष्ट्रासाठी जर मला वाटतं अशा सगळ्या शक्ती एकत्र आल्या तर या महाराष्ट्राला नकोय अशातलं थोडी आहे आणि म्हणून मला असं वाटतं अशी भूमिका राजसाहेबांनी मांडली असती तर त्याचा उद्धवजी ठाकरे साहेब एक स्वयंपूर्ण नेते आहेत स्व स्वतःच निर्णय स्वतः घेणारे अशा प्रकारचं एक नेतृत्व आहे उद्धवजींच निश्चित याच्याविषयी व्यापक विचार उद्धवजी ठाकरे साहेब करण्यास सक्षम आहे नाही काय भूमिका आहे माझी मी पक्षाचा सैनिक आहे त्यामुळे माझी भूमिका पक्षाच्या पुढे नसते व्यक्तिगत मला काही जरी वाटत असलं मला राग असेल प्रेम असेल दोन्ही गोष्टी असू शकतात परंतु शेवटी मी संघटनेचा सैनिक आहे त्यामुळे संघटनेची जी भूमिका किंवा पक्षप्रमुखाची जी भूमिका पक्षप्रमुखांनी उद्या सांगितलं की इथं उडी मारायची तर तिथं उडी मारली पाहिजे त्या भूमिकेचा मी शिवसैनिक आहे मला असं वाटतं की हे जे लाडगे लबाड लोक अशा पद्धतीनं लचके करत असताना कारण हे सग शेवटी जे काही लोक आहेत यांचा उद्देश एकमेकात भांडणं लावणं असतो मराठी माणसात भांडणं लावणं असतं घराघरात भांडणं लावणं असतं फोडीपणा करणं असतं हे मला वाटतं या महाराष्ट्राने अनुभवलेलं आहे मग वेगळ्या पद्धतीनं मग पवार साहेबांचं घर फोडणं असेल शिवसेनेला फोडणं असेल या सगळ्या गोष्टी शिवसेनेतले माणसं फोडणं असतील या सगळ्या गोष्टी जर बघितलं तर महाराष्ट्र फोडायचा म्हणजे इंग्रजांची नी... जी नीती होती ती आताच्या सत्ताधाऱ्यांची नीती आहे डिव्हाइड अँड रूल आणि म्हणून डिव्हाइड न होतं सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे असा विचार ठेवायला मलाच वाटत नाही काय वागलंय पण राज ठाकरेंचं जे हे वक्तव्य आहे हे आपण यासाठी पाहिलं पाहिजे कारण की दोन तीन दिवसापूर्वी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज यांची भेट घेतली होती आणि त्यानंतरच हे वक्तव्य याला किती बघ प्रश्न मी सुरुवातीला जो मांडला तोच आहे की जेव्हा शिवसेना लढत होती त्यावेळेस ही शिवसेनेच्या विरोधात भूमिका घेतली घेतली पाहिजे उद्धवजींच्या विरोधात समजा दोन हजार एकोणीसच्या लोकसभेला शिवसेना भाजप एकत्र लढत असते ती असताना मदत केली राजसाहेबांनी किंवा करण्याची भूमिका ठेवली आपल्याला माहिती चला ठीक आहे ती मान्य दोन हजार चोवीस ला त्याच्या उलटी भूमिका घेतली जिथं शिवसेना किंवा शिवसेना ज्या बाजूने लढते मान्य उद्धवजी ज्या बाजूने लढते ती बाजू लंगडी व्हावी असे प्रयत्न त्यांनी केले आणि मला असं वाटतं अशा भूमिका असताना एक माणसाच्या मनात थोडीशी शंका थोड्याशा सगळ्या गोष्टी या निर्माण होत असतात म्हणून अशा भूमिकेविषयी फार इमिजिएट रिॲक्ट होणं किंवा मत मांडणं मला असं वाटत नाही फार योग्य होईल दुसरी वेळ आहे खर तर त्यांची भेटायची आणि हे अशा प्रकारचा पसरव मात्र पहिल्या भेटी वेळी राज ठाकरे यांनी सविस्तर किस्सा सांगितला होता की या बोलणी कुठपर्यंत गेलेली होती आणि ही बोलली जी आहे ती ही बी फॉर्म पर्यंत गेलेली होती मात्र तुमच्याकडनं सकारात्मक प्रतिसाद आला नाही त्यामुळे पहिला प्रयत्न बसला आता दुसरा प्रयत्न हे पहा दोघेही ठाकरे सक्षम आहेत दोघांनाही काय करायचं चांगलं माहिती आहे दोघ काय करायचं ते ठरवते एवढं सांगतो पण शिवसैनिक म्हणून शिवसेनेचे नेते म्हणून तुम्ही पक्षप्रमुखांना काही सांगणार का की याबद्दल असा निर्णय घ्या असा निर्णय घ्या हे पहा शिवसेनेत ठीक आहे मी म्हणणार नाही भूमिका मांडता येत नाही मांडता येते शेवटी पक्षप्रमुख अंतिम असतात पक्षप्रमुख अंतिम निर्णय घेत असतात पण एक सामान्य माणूस या महाराष्ट्रातला एक मराठी माणूस या अँकरने जर विचार केला तर सगळ्या अशा शक्ती एकत्र झाल्या पाहिजे असं मला तरी वाटतं उद्धव ठाकरे राज ठाकरे सक्षम माहिती निर्णय घेतली तर तुम्ही हे ऑफर मानताय का राज ठाकरे पद्धतीने म्हटले की उद्धवची इच्छा आहे का आमच्यासोबत काम एक ऑफर अशी मानता का मला असं वाटतं चॅनलवर बोलून इच्छा आहे का नाही जाणून येत किंवा चॅनलवरून एखादा प्रस्ताव ठेवून प्रसारमाध्यमातून एखादा प्रस्ताव ठेवून प्रस्ताव होत नसतो त्याला अनेक मार्ग आहे ते मार्ग जर अवलंबून खरच तर इच्छा असेल तर काही गोष्टी होऊ शकते दादा ते असंही म्हणाले की सर्व मराठी लोकांनी एकत्र एकच पक्ष काढावा उद्धव बरोबर काम करायला मला काहीच हरकत नाही समोरच्या व्यक्तीकडून बरोबर काम करायची प्रस्ताव आहे का महाराष्ट्रात जाऊन त्यांनी सांगितलं मला असं वाटतं मी त्याच्यावर उत्तर दिलेलं आहे ना तेच तर विचारले अशा परिस्थितीमध्ये जर समजा उद्धव ठाकरे यांनी निर्णय घेतला की आता सोबत जायचं तर तो तुम्हाला पटेल का आणि तुम्ही ते मानणार का आम्ही काँग्रेसशी सातत्यानं लढत होतो पासून राजकीय क्षेत्रात काम करायला सुरुवात केली त्यावेळेसपासून आमचा विरोध काँग्रेस पक्ष होता या काँग्रेसशी आम्ही पूर्ण जे काही असेल मी म्हणत नाही माझं खूप लाईव्ह संपलेलं पण जे काही शिवसेनेने असेल किंवा माझ्यासारख्या कार्यकर्ते असेल सातत्यानं काँग्रेसशी लढा दिला याच काँग्रेसचे दोन हजार एकोणावीस अलायन्स झाले ना आमचे झाले आमचे महाविकास आघाडी आमच्या शिवसैनिकांनी मानलं ते मला वाटतं असे कोणतेही निर्णय पक्षप्रमुख जे घेतील तर त्याला मान्यता देणं आमची शिवसैनिकाची भूमिका आहे कर्तव्य आणि ते जे भूमिका घेतील त्याच्यासाठी प्राणपणानं लढणं हे सुद्धा आमची जबाबदारी ज्यावेळेस भूमिका घेतात ते सगळ्यांना बोलावून विचारविनिमय करतात त्यावेळेस तुमची भूमिका काय असू शकते माननीय पक्षप्रमुख अशा भूमिका सगळ्यांशी चर्चा करून घेत असतात मी सांगितलं ना मी एक बाकी नेता म्हणून काय भूमिका असायची ती वेगळी असेल पण या महाराष्ट्रातला एक सर्वसामान्य मराठी माणूस मला असं वाटतं की सगळ्यांनी एकत्र यायला काहीच असतात होतात ना एक काय हे बा आता तू आता आता ती मांजरेकरांनी मुलाखत किती तारखेला तार, घेतली मला माहिती नाही आई का आताची हे मला माहिती नाही पण ठीक आहे आता ती आलं असेल बाहेर म्हणून लगेच नुसती चॅनलवर बातमी आली किंवा महेश हाजग मुलाखत घेतली म्हणून ही विषय व्हावा किंवा न व्हावा असं मला वाटत नाही मला वाटतं याच्यासाठी दोघांनाही बोलण्यासाठी योग्य व्यासपीठ आहे योग्य यंत्रणा आहे अनेक गोष्टी अनेक लोक आहेत दोघांच्या बरोबर हे करणारे समन्वय साधणार असं हे जे यावेळी आले ती खेळी तर नाही असं तुम्हाला वाटतो का बघा त्यांनी खरंच मुक्त हस्तपणे राज ठाकरे मी याविषयी बोललो की ज्या ज्या वेळेस उद्धवजींनी एक पाऊल टाकण्याचा प्रयत्न केला ते पाऊल अडवण्याचा प्रयत्न झालेला आहे ना मी च सांगितलं चोवीसच सांगितलं त्याच्या आधीच सांगितलं वेगवेगळ्या भूमिका घेत असताना सांगितलं की उद्धवजींच्या पाऊलात अडथळा टाकण्याचं काम तर केलेलंच आहे ना अनेक वेळेस केलेलंच आहे आणि मग एवढे अडथळे मग जर असं करायचं तर माऊ माणूस प्रत्येक वेळेस एखादं सकारात्मक पाऊल टाकण्याचा प्रयत्न करतो परंतु इथं सकारात्मक पाऊल आम्हाला तरी कुठे दिसलेलं नाही आतापर्यंत मुंबई महापालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं एक नवीन खेळी तुम्हाला वाटतं पण महापालिका कधी होईल न होईल माहिती नाही कारण आता कोर्टामध्ये अजून सगळ्या गोष्टी आहेत आणि या सगळ्या चर्चा मी पुन्हा पुन्हा सांगतो की वारंवार होत असतात निवडणुकीच्या तोंडावर जास्त होत असतात आता पुन्हा त्या चर्चेला तोंड फुटलेलं एवढंच नाही म्हणतो राज ठाकरे ठाकरे एकनाथ शिंदे भेटले आता त्यांनी प्रसारमाध्यमातून काय आवडला उद्धव ठाकरेंना पुन्हा साथ घातले अशा राजकीय चर्चा आहे की राज ठाकरेंनी एक भूमिका घेतलेली की राज्यातल्या विषयासाठी सर्व मराठी पक्ष मराठी नेते एकत्रित आणण्याचा त्यांचा हा प्रयत्न आहे तो प्रयत्न असेल तर तुम्ही त्याचं स्वागत करणार का राज्यात एकता राज्याच्या हितासाठी केलं पाहिजे पण भारतीय जनता पार्टीच्या हितासाठी एखादा पाऊल उचलत असेल तर त्याला विरोध पण केला पाहिजे आता तुम्ही बोलताना असं म्हटलं की पाऊल उचलले मात्र अडथळा आणला गेला कोणी अडथळा आणला होता नाही नाही उद्धवजींच्या पावलाला अडथळे आणलेच ना उद्धवजी ठाकरे साहेबांनी जे जे पावलं टाकले या भारतीय जनता पार्टीने शिवसेना फोडली या भारतीय जनता पार्टीवर कधी ताकदीनं वार झाले का शिवसेना प्रमुखाची शिवसेना फोडलीच ना तो त्या भारतीय जनता पार्टीवर वार केले का राजसाहेबांनी रोज भेटतात हे त्यांना जाऊन भेटतात मग मला वाटतं नेमकं करायचं काय का साधायचं काय सांगायचं काय आपण प्रश्न आहे आता हे असं कोण त्याचा काय सम्मान या विशेष उद्धवजीन राजसाहेबांच्या याच्यात संजय शिरसाटाचा संबंध काय उत्तर आहे आता ठीक आहे त्याचा संबंध काय याच्यात ठीक आहे राजसाहेबांच्या पाणी टंचाई बद्दल बरेच सुरू आहे यवतमाळमध्ये एका बारा वर्षाच्या राज्यभरात लोक अनुमान मात्र सरकार त्याकडे लक्ष देत नाही असा आरोप आता काल संभाजीनगरात महाराणा प्रतापांच्या पुतळ्याचं अनावरण झालं मुख्यमंत्री आले होते मंत्री होते दोन चार आता त्यांनी सांगितलं की या शहरात महाराणा प्रतापांचा पुतळा झालेला आहे त्याच्या आधी छत्रपती शिवरायांचा आम्ही केलेला आहे आणि आता या शहरातले सगळे प्रश्न संपलेले आहे असं त्यांनी काल म्हटलेलं आहे मला सांगितलं या शहरात बारा बारा दिवसात चौदा चौदा आठ दिवसा पाणी आहे मुंबईमध्ये हीच पाण्याची स्थिती आहे ठाण्यामध्ये ही पाण्याची स्थिती आहे आज एक छोटीशी मुलगी पाणी घ्यायला गेली बारा वर्षी तिचा जीव गेला जल जीवन मिशनच्या योजना नुसत्या कागदावर राहिल्या आहे त्याच्यातून कुठे पाणी येत नाही नळ आला पण जल आलेलं नाही कुठंच आणि राज्य सरकार खोटे स्वप्न खोट्या विकासाच्या संकल्पना लोकांना खोटी स्वप्न दिवा स्वप्न दाखवण्यात बोललेलं आहे राज्याचे मुख्यमंत्री असतील उपमुख्यमंत्री असतील दोन्ही खोटी स्वप्न खोट्या भाषण खोट्या भाषा सगळ्या चालू आहे मूळ प्रश्नाला कोणी हात घालत नाही मूळ प्रश्नावर कोणी आवाज उठत नाही मूळ प्रश्नावर कोणी बोलत नाही तर अशा भाषणाची ना संधी नाराज नाही ठीक आहे कार्यकर्ते नाराजी देशाचे संरक्षण मंत्री होते मुख्यमंत्री होते कार्यक्रमाचा कॉम्पॅक्ट होता तो भाषण करायला मिळणं न मिळणं हे महत्वाचं नाही तो पुतळा ठीक आहे आज उद्घाटन त्यांनी केलं असेल पण हा पुतळा खऱ्या अर्थानं शिवसेनेनं शिवसेनेच्या सगळ्या नगरसेवकांनी हो दोन हजार नऊ पासूनचा हा लढा होता कुठं कुठं होणार काय काय होणार शेवटी सगळं याच्यातलं जे काय करायचं त्या गोष्टी आम्ही केल्या उद्घाटन पद्धती त्यांच्या हाती झाल्या असेल आणि म्हणून त्या ठिकाणी कोणतंही राजकीय येऊ नये म्हणून मी त्या ठिकाणी या राज्याचा विरोधी पक्ष नेता या शहराचा लोकप्रतिनिधी म्हणून उपस्थित होतो ठीक आहे भाषण करायला नाही मिळालं हा काय फार मान अवमानाचा

ज्याला ज्या पक्षाला जे वाटतं त्या भूमिका घेतील शिवसेनेने भूमिका घेतलेली स्पष्टपणे स्थानिक स्तरावर तिथल्या तिथल्या नेतृत्वाने निर्णय ने घ्यावा ने स्वभावावर लढायचं का कोणाबरोबर लढायचं तिथल्या स्थानिक नेतृत्वाने निर्णय ने घ्यावा ने ने ही शिवसेनेची भूमिका आहे हिंदीला विरोध करणाऱ्या मुख्यमंत्री असे म्हटले की हिंदीला विरोध करणारे आणि हिंदीला विरोध बिलकुल केलाच पाहिजे केलाच पाहिजे म्हणजे हिंदीला विरोध नाही आमचा हिंदीच्या सक्तीला विरोध आहे सक्ती तुम्ही मराठीची करा मराठीची सक्ती तुम्ही कुठे करत नाही हिंदीची सक्ती कुठे करायला आलेली तुम्ही मराठीची सक्ती झाली पाहिजे हिंदी कोणी शिकू नये कोणी अभ्यास करू नये असं आमचं मुलीच करावं त्याला इच्छा आहे त्याने करा पण या महाराष्ट्रात मराठीच शिकली पाहिजे मराठीच शिकवली पाहिजे मराठीचाच आग्रह आहे तो आमचा कायम आहे इंग्रजीला विरोध इंग्रजीला कुठं आम्ही हिंदीला तरी कुठं विरोध केला आम्ही विरोध के नाही हिंदीला केला आणि इंग्रजीला के कंपल्सरी म्हणतात ते नको हा मराठी कंपल्सरी पाहिजे भाषिक प्रांतरचना झालेली की नाही महाराष्ट्र मराठी साठी मराठी लोकांसाठी का नाही तर इथं मराठीच पाहिजे हिंदीचा काय संबंध इथं महाराष्ट्राला सर्वात लोक धोका खरोखर आहे गुजरात पासूनच धोका आहे गुजरात मधून ड्रग रोज येतात गुजरात मधून घुटखा रोज येतो गुजरातला महाराष्ट्राचे प्रकल्प पळले जातात उद्योगाचे महाराष्ट्राचं पाणी गुजरात पळवलं जातं धोका या महाराष्ट्राला गुजरात पासूनच आहे <laughs> तुषार नाही माझ्या कानावर आलं आधीच एक आठवड्याभरापासून एक कानात होतो मी नांदेडला दौरा आता मागच्या आठवड्यात केला होता दहा अकरा तारखेला काही दौरा केला होता मी त्याच मला काही लोक भेटले होते आणि भारतीय जनता पार्टीचेच लोक पालकमंत्री अतुल सावे यांच्या विरोधात भूमिका त्यांची आहे तिथलेच नाही बाकीचे पण बाहेरच्या काही मंत्र्यांनी विशेषतः जे अतुल सावे यांच्याकडे अतुलजी सावे यांच्याकडे जे काही खात्यातलं काम आहे विशेषतः वस्तीचं याच्याविषयी तक्रारी अनेक आमदारांच्या त्यातल्या त्या सत्ताधारी पक्षाच्या जास्त आहे तसं आतून सावे तसं वागणारे नाही पण कसं त्यांच्या हातून या गोष्टी घडलेल्या मला माहिती नाही म्हणजे हे मी सांगतो लाडकी भाई रुपये पंचायत समिती नाही अशी आम्हाला माहिती असत वैद्यकीय शिक्षण मंत्री याचाच अर्थ निवडणुका लक्षात घेऊन तुम्ही या सगळ्या गोष्टी करतात हे तुमच्या वक्तव्यातून स्पष्ट होतं निवडणुका आला की तुम्हाला लाडकी बहीण आठवती निवडणुका आल्या की तुम्हाला लाडका भाऊ आठवतो निवडणुका संपल्या की या लाडक्या बहिणीशी काही घेणं देणं नाही ती जगली का मेली पाणी तिला मिळालं का नाही मिळालं तिचं कायदा व्यवस्थेच तिला संरक्षण मिळालं मिळालं ही परिस्थिती मला असं वाटतं या मंत्री महोदयांच्या वक्तव्यातून दिसते अनेक निधी जात आहे समाज कल्याण साडेसात हजार कोटीचा निधी आणि प्रमा अचानक मुख्यमंत्री सध्या आता सुद्धा निधीची पूर्ण मारामार सुरू हे आता तुम्हाला पाहायला गेलं तर त्या गोष्टी चूक की बरोबर हे मी सांगू शकत नाही पण बऱ्याच आर्थिक अनागोंद अनागुंदीची आहे बऱ्याच गोष्टी ज्या करायच्या आहेत त्या केल्या जात नाही ज्या न करायच्या त्याही केल्या जात नाही मधल्या काळामध्ये कबूल केलं पाहिजे की ज्या गोष्टी आवश्यक अनावश्यक गोष्टीवर मोठ्या प्रमाणावर पैसा या राज्याचा तिजोरीवर डल्ला मोठ्या प्रमाणावर मारला गेला आणि आता मला असं वाटतं अशा काही गोष्टी जसं साडेसात हजार कोटी रुपये तुम्ही समाज न्याय विभागाचे आता हा निधी बऱ्याच अजून कॉन्ट्रॅक्टर लोक संपावर जात आहेत राज्यात हे आर्थिक स्थिती तर बिलकुल चांगली नाही म्हणूनच नाही तर मग यांच्या तिजोरी जास्त त्यांनी एकवीसशे एक मिनिट दिली असते आडातच नाही तर पोरच रथ कुठून येणार आहे अशा स्थिती आहे नाही तर यांनी एकवीसशे सहज दिले असते पण देऊच शकत नाही राज्याची आर्थिक स्थिती चांगली नाही फक्त काय सरकार लाडक्या बहीण सगळं काम नाही हे पाय उगाच लाडक्या बहिणीला बदनाम करू नये लाडक्या बहिणीच्या योजनेमुळे हे झालं असं मुळेच लाडक्या बहिणीला बदनाम करणे असं माझं व्यक्तिगत मत आहे वेगवेगळ्या राज्याच्या मागच्या तीन वर्षामध्ये ज्या पद्धतीने अनागोंदी या राज्यामध्ये झाली आता समजा आनंदाचा शिधा मला झालं रायशन दुकानावर तुम्हाला सगळ्या गोष्टी मिळतात तुम्ही हा शिधा कशाला द्यायला बसले तुम्ही वर्षातून पाच पाच दहा दहा कॉन्ट्रॅक्टर साठी काही प्रकल्प आता शक्तीपीठ प्रकल्प गरज आहे का कॉन्ट्रॅक्टर समाज सिंचनाचे काही प्रकल्प आहे मी आता त्याच्यावर अभ्यास करतोय टेंडर काढले भूसंपादनच नाही अजून दीड दीड दोन दोन हजार कोटी रुपयाचे टेंडर निघाले काही कॉन्ट्रॅक्टरला ऍडव्हान्स सुद्धा दिले आणि त्याचं भूसंपादनच नाही अजून विशेषतः मराठवाड्यातल्या गोष्टी आणि म्हणून अनागोंदी मोठ्या प्रमाणावर या राज्यामध्ये मागच्या काळात घडलेली आहे जिथं पैसा खर्च करायचा तिथं केला गेला नाही जिथं नाही करायचा तिथं केला गेला आणि याला भ्रष्टाचाराचा मोठा वास याच्यामध्ये आहे आता मी तुम्हाला सांगितलं तो जालन्यामध्ये खरपुडी प्रकल्प नऊशे कोटी रुपये गरज काय कोणी मागितलं तुम्हाला पाच लोक व्यापाऱ्यांची जागा भूसंपादन झालेली तिथं नऊशे कोटी रुपये दिले किती चार पाच कोटी मध्ये खरेदी केली झाली आणि दिली किती सरकार किती भूसंपादन नऊशे कोटी रुपये अशा पद्धतीनं या राज्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी काही का गोष्टी घडलेल्या आहेत आणि त्याच्यामुळं मला वाटतं लाडक्या बहिणीला आपण बदनाम करू नये आपण अशा पद्धतीनं अनाबंदी या राज्यामध्ये घडलेली एक जैन मंदिर आहे जैन मंदिर आता हे सरकार फार आता बोललं मग त्या सगळ्या लोकांना पण फार येत फडणवीस मोदी यांचे तर फार करत होते <laughs> आता आता बोलायला जाईल चांगला चॅनल कॅमेरा समोर आहे हीच मंडळी कशा पद्धतीनं त्यांच्या मागे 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 लाल घोटेपणा करत होते ह आता घ्या पाडलं तुमचं मंदिर आता असं कोणतंही मंदिर पाडलं नाही पाहिजे हिंदी में अब क्या करो इसको हिंदी में करा लो ना आप <laughs> अरे ज्यादा नहीं बात करते है मुझे अब मराठी में बात कर रहे हैं और हिंदी में क्यों बात कर रहे अच्छी बात करते राज ठाकरे ठाकरे और उद्धव देखो में मैं समझता हूँ वो दोनों दो भाई है भले राजकीय क्षेत्र में अलग अलग विचार होंगे होंगे अलग अलग पार्टियां होंगी लेकिन अगर इस विषय पे बात करनी हो तो दोनों डायरेक्ट एक साथ में बात कर सकते हैं चैनल पे भूमिका रख के ये बात नहीं हो सकती चैनल पे या मीडिया में रख के ये बातें नहीं हो सकती अगर ऐसी इच्छा उनकी भी होगी अगर अगर इच्छा इनकी भी होगी तो मैं समझता दोनों नजदीकी सब दोनों भाई है कर सकते है करना है तो कर सकते हैं लेकिन वो बात कोई तो मीडिया में लाके ये बात होगी नहीं होगी मैंने कह सकता हिंदी भाषा को लेकर अनिवार्य <laughs> हिंदी भाषा महाराष्ट्र में अनिवार्य नहीं कर सकते जो हिंदुस्तान में भाषिक प्रांत रचना हुई है गुजरात गुजराती लोगों के ले, ले गुजरात मराठी लोगों के लिए महाराष्ट्र बंगालियों के लिए बंगाल तमिलो के लिए तमिल तेलुगु के लिए आंध्र ऐसा हुआ है कानड़ियों के लिए कर्नाटक फिर एक है महाराष्ट्र में मराठी कंपल्सन करना है बस बाकी भाषा कंपल्सरी तुम नहीं कर सकते तुम बाकी जिसको जो पढ़ना पढ़ो उसके लिए हमारा ऑब्जेक्शन नहीं झगड़ा नहीं उसको कुछ हम बोलेंगे नहीं करेंगे नहीं किसको हिंदी पढ़ना पढ़ो किसको इंग्लिश पढ़ना पढ़ो किसको और तमिल पढ़ना पढ़ो हमको कुछ लेना ले। लेकिन इस महाराष्ट्र में मराठी कंपल्सन हिंदी कंपल्सन नहीं हो सकती उसको हम विरोध करेंगे राज राज। क्यों लाया जाए क्यू लाया जाए बंगाल में क्यों लाया जाए प्रेसिडेंट राज अगर बंगाल में दंगे हो रहे तो उत्तर प्रदेश में क्या हो रहा है मणिपुर में क्या हो रहा है यहां पे क्या हो रहा है बिहार में क्या हो रहा है उत्तर प्रदेश में दंगे नहीं हुए

केसेस कोर्ट में आई है वब के बारे में कोर्ट ने इसको सेंट्रलाइज किया है कोर्ट इस पर हरिंग कर रहा है और सुन तो रहा है कोर्ट में समझता तो हूँ इस हिंदुस्तान का कोर्ट सक्षम है उसमें योग्य तरीके से डिसीजन देंगे और पहले इसमें जो दो तीन दिन पहले हेरिंग उसने कोर्ट ने सही तरीके से कुछ बातें कही है मैं समझता तो हूँ इसको हिंसा की जरूरत नहीं है संसद भवन के दोनों पार्लियामेंट में एक बिल पास हुआ उस उसमें प्रेसिडेंट ने साइन भी किया उसके बाद अगर सुप्रीम कोर्ट में पार्लियामेंट तो, तो, तो बहुमत के आधार पर कुछ भी कायदा कर सकती है वो थोड़ी सहन होगा देखो हमारी डेमोक्रेसी सिर्फ एक इस पे नहीं चालू है हमारा पार्लियामेंट्री प्रोविजन है संसदीय कार्यप्रणाली जिसमें न्यायपालिका है जिसमें कायदे मंडल है ये सब मंडल अलग अलग है इनका चेक एंड बैलेंस है पार्लियामेंट्री पद्धति में इसलिए कोर्ट के इसको भी चैलेंज पार्लियामेंट चेंज कर सकती है पार्लियामेंट में जो किया उसको कोर्ट चैलेंज कर सकता है ये तो हमारे डेमोक्रेसी में है तो इसलिए एखाधा डिसीजन पार्लियामेंट ले रही है और घटना के विरुद्ध होगा तो उसको कोर्ट बिल्कुल ये कर सकती है ऐसा किसने कहा कि, कि संसद बंद करना चाहिए फिर कोर्ट भी बंद करना चाहिए क्या सब पार्लियामेंट ने करना कोर्ट की जरूरत क्या है एक मेजोरिटी आए तो मेजोरिटी लेके तो कुछ भी लॉ पा, पास करेंगे इसलिए तो कोर्ट है ना थैंक यू हिंदी आला ना माला बोलिए बहुत mm. अच्छा बोल के मतलब महाराष्ट्र तो मानस बाटना का